नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी कमी साहित्यात झटपट होणारे असे upvasache ladoo कसे करायचे ते बघणार आहोत. अगदी कमी साहित्यात हे लाडू होतात. पेढ्याप्रमाणे तोंडात टाकताच विरघळणारे हे लाडू कसे करायचे ते बघूया. त्यासाठी आपल्याला एक कप साबुदाणा घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा आपल्याला कुरकुरीत होईपर्यंतच भाजून घ्यायचा आहे. आता इथे गॅसची आच आपल्याला अगदी स्लोच ठेवायची आहे आणि हा साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. साबुदाणा भाजताना एकसारखा असा आपल्याला हलवून घ्यायचा आहे, नाहीतर साबुदाणा खाली लागू शकतो. आणि अगदी पाचच मिनिटं आपल्याला हा साबुदाणा भाजायचा आहे, खूप जास्त वेळ भाजायचा नाही. इथे बघा आता साबुदाणा भाजून झालेला आहे. तो आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचा आणि थोडा वेळ थंड होऊ द्यायचा आहे साबुदाणा. इथे बघा आता साबुदाणा थंड झालेला आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला हा बारीक वाटून घ्यायचा आहे. अगदी बारीक वाटायचा आहे मिक्सरला. इथे बघा आता साबुदाणा बारीक करून झालेला आहे. आता यामध्येच आपल्याला चार काजू आणि चार बदाम घालायचे आहे आणि परत एकदा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे बघा अगदी पिठासारखं आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये एक कप आपल्याला पिठी साखर घालायची आहे, अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट आणि दोन ते तीन चमचे आपल्याला साजूक तूप घालायचं आहे. आणि आता परत एकदा हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. इथे बघा आता सर्व मिश्रण आपलं बारीक करून झालेलं आहे. आता एका ताटामध्ये काढायचं आणि हातानेच आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पीठ सगळं एकजीव झाल्यानंतर हातामध्ये पीठ थोडंसं घेऊन बघायचं, लाडू वळला जातोय की नाही बघायचं. जर नसेल जात तर त्यामध्ये आपल्याला परत थोडंसं दोन ते तीन चमचे तूप घालून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू छान वळला जातो. आता परत एकदा हे छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं. तूप घातल्यानंतर आपल्याला हे पीठ हातावर असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू छान बांधले जातात. आणि आपण तूप घातल्यामुळे तूप देखील सगळीकडे असं लागलं जातं, त्यामुळे हातावर असं चोळून घ्यायचं. इथे बघा आता लाडू छान बांधला जातोय.
तर आता इथे मी छोट्या आकाराचे लाडू करून घेणार आहेत, म्हणजे कसं खायला पण ते बरे पडतात आणि दिसायलाही छान दिसतात. त्यामुळे छोट्या छोट्या आकाराचे असे लाडू वळून घ्या. तर आता इथे बघा अगदी कमी साहित्यात आणि झटपट असे हे upvasache ladoo तयार होतात. हे बघा किती छान असे लाडू तयार झालेले आहेत. आता सगळे लाडू मी तयार करून घेते. तुम्हाला देखील ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही देखील उपवासाला असे लाडू बनवू शकता. तर इथे बघा आता सगळे लाडू करून झालेले आहेत. शेंगदाण्याचे लाडू तर आपण नेहमी बनवतोच, एकदा असे हे उपवासाचे साबुदाण्याच्या पिठाचे लाडू नक्की करून बघा. तर इथे बघा एक लाडू मी तोडून दाखवते, अगदी सहज तुटतो, म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारे असे हे लाडू आहेत. नक्की ट्राय करून बघा.